नमस्कार, या व्हिडिओमध्ये कटोरी कप साईजनुसार काढण्याची पद्धत बघूया. तर कटोरी काढण्याची पद्धत अगदी सोपी आहे. चौकोन कटोरीपासून गोल कटोरी म्हणजे टेलर कटोरी असे म्हणतात तिला. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या कटोरीबद्दल पूर्ण माहिती मिळेल. तर हा कार्डशीट पेपर डबल घडीचा घेतलेला आहे आपण. तर दोन घडीचे का घेतले, एकाच वेळी दोघी भाग काढणार आहे, मागचा आणि पुढचा. तर आपण सुरुवातीला काय करणार आहे, उंची घेणार आहे. ब्लाऊजची उंची आपल्या स्वतःच्या उंचीनुसार मी इथं पंधरा उंची घेतली. आता इथं शोल्डर अडोतीस छातीचं ब्लाऊज आहे, मग शोल्डर साडेपाच आणि एक रेष घेतली तर साडेपाच घेतली तरी चालेल. खूप रुंद बांधा असेल शोल्डरचा तर साडेपाच आणि एक रेष घ्या. गळाखोलीचं अंतर अडीचच घेतले. तर मुंडा सहा घेतलेला आहे, कारण की मुंड्यात खूप काचल्यासारखं होतं, दबल्यासारखं होतं, त्यासाठी सहा घेतलेला आहे. मुंड्यात थोडं प्रमाण जास्तच घ्यायचं आहे, खूप कमी घेतला तरी खूप काचल्यासारखं होतं. आता इथं अडोतीस छातीचा चौथा आहे साडेनऊ, साडेनऊमध्ये दीड इंच मिळवा, पूर्ण अकराची घडी तयार होते. आता ही अकराची घडी दोघी बाजूने आपण मोजून घेतले. हे पट्टीने अंतर जोडून घेतले म्हणजे आपल्याला मापे टाकण्यासाठी सोपे जाते. हा तिरपी रेष आपण पावणे एक इंचच्या अंतरावर किंवा अर्धा इंचच्या अंतरावर दिली, पण थोडा जास्तच प्रमाणात तिरपी रेष द्या. मागचा मुंड्याचा आकार सव्वा एक इंच, पुढचा मुंड्याचा आकार पावणे एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. आता हे मुंड्याचे आकार देऊन घेतले आपण. पुढचा मुंडा आकार देताना पाऊण इंचमध्ये घ्या आणि मग आकार दिला आहे. त्यानंतर हे मुंड्यांचे आकार झालेले. आता पुढचा गळा, पुढचा गळा सहा इंचचा घेतला. खूप उंच उंच हायटेड असेल तर सात इंचचा घेतला पाहिजे. आता इथं मी पंधरा उंची घेतली, सहा इंचचा ओके. आता इथं मी अडीच इंच योगपट्टीसाठी माप घेतले. अडीच इंच दोघी बाजूने अंतर मोजून घेतले, पट्टीने जोडून घेतले. त्यानंतर पावणे एक इंच आपण योगपट्टीला आकार देण्यासाठी हा देऊन घेतला आहे. आता इथं कटोरीप्रमाणे माप ठरवायचं आहे, आपली कप साईजनुसार माप ठरवायचं आहे. इथं अडीच घेतलं, कप साईज कमी असली तर कमी घ्या, जर जास्त असेल तर हे अंतर जास्त घ्यायचं आहे, एवढंच प्रमाण वाढवायचं आहे. आता इथं मी अडीच घेतलेलं आहे, हे अंतर आपण किती येतं आहे, त्या त्यानंतर साडेपाच आलं. कप साईज छोटी असली तर साडेपाच घ्या. जर कप साईज खूप मोठी असलं, काही काही महिलांची कप साईज खूप मोठी असते, त्यासाठी कटोरी दबली जाते किंवा छाती दाबल्यासारखं होतं, कम्फर्टेबल ब्लाऊज बसत नाही, त्यासाठी कप साईज जर मोठी असली तर सहा इंच घ्या किंवा पावणे सहा घ्या, जमेल त्या आकाराने आपल्याला कटोरीचा राऊंड द्यायचा आहे. राऊंड शेप दिल्यानंतर जर तुम्हाला इथं कटोरीचा गोल आकार वाटत नसेल तर तुम्ही इथं परत अंतर गोल आकार देऊन घेतलं तरी चालेल, काही फरक पडत नाही.
तर या पद्धतीने कटोरी राऊंड ठरवायचं आहे. कप साईजनुसार कटोरी राऊंड ठरवायचं आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज प्रॉपर बसतं. तर या ही जी कटोरी मी चौकोन कटोरीपासून गोल कटोरी व्हिडिओमध्ये सविस्तर समजून सांगते, नक्की ट्राय करून बघा. शोल्डर उतरत असेल तर तो सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. माझा paperpattern काढून आणि शिवण करून बघा. जर तुम्हाला ब्लाऊज कसं वाटलं हे पण नक्की कळवा. काही अडचणी येत असतील शिवताना ते सुद्धा नक्की मला कमेंटमध्ये कळवा. मी परत व्हिडिओमध्ये शिवणसुद्धा व्यवस्थित समजून सांगेल. आता पुढचा मुंड्याचा आकारसुद्धा असंच कापायचा आहे. कापल्यानंतर कटोरीचा आकार कापून घेऊया. ही कटोरी आपण दुसऱ्या पेपरवर काढणार आहे, तर हीच कटोरी आपण वापर करणार नाही. मग त्यासाठी आपल्याला कप साईजनुसार कटोरी काढायची. तर आता आपली कप साईजनुसार कटोरी काढण्याची पद्धत बघूया. तर आता इथं सहा इंचचा आपण कटोरी राऊंड घेतलेला आहे. सहा इंचचा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूने सहा सहा इंच अंतर मोजून घेतले. अंतर मोजल्यानंतर आपण हे पट्टीने जोडून घेऊया, म्हणजे आपल्याला आकार द्यायसाठी देण्यासाठी जे सोपे सोपे जाते. तर आता हा चौकोन अंतर मोजून घेतला आहे. त्यानंतर सहाचा मध्य केला तीन, इथं अर्धा इंच पॉईंट देऊन घेतला आहे आणि हे पॉईंट एकमेकाला ठेवले. मग आता इथं सरळ रेष देऊन घेतली. मग गोल राऊंड दिला आहे गळ्यासाठी. गळा आपण हाच वापरणार नाही. तर इथं बघा, इथं आपली चूक होते. आपण कटोरीचा राऊंड दिलेला आहे, तर इथं असाच द्यायचा आहे, खूप मोठा घ्यायचा नाही, कारण की जर मोठा अंतर घेतलं तर शोल्डर उतरण्याचे खूप चान्सेस असतात. शोल्डर खूप उतरते महिलांचे, शोल्डर उतरू नये त्यासाठी मी ही सोपी स्ट्रिक दिलेली आहे, ती नक्की ट्राय करून बघा. ज्या महिलांचं खूप शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येत असेल त्यांनी ही पद्धत वापरून बघा. तर आता ही आपली चौकोन कटोरीपासून गोल कटोरी तयार झालेली. मग हे टोकाला टोक जोडलं आहे. आपण पुढचा जो आकार आहे तो गोल राऊंडला टोकाला टोक जोडून घेतले, सरळ रेष दिली. सरळ रेष देताना सुद्धा चुका होतात, हे सुद्धा समजून घ्या. तर आता इथं टोकाला टोक जोडलं, पण ही ही जी कटोरी शिवण केली तर ती खूप छोटी होते, खूप दाबल्यासारखं होतं, टोक पण जास्त दिसतं. आता त्याला कटोरीचं टोक कमी दिसावे त्यासाठी इथं आपण आपण सरळ रेष देऊन घेतली, अडीच इंच अंतर घेतले आणि शिवण करून दाखवते तुम्हाला सुई दोऱ्याने. म्हणजे टक्स शिवण करण्याची पद्धत बघा. या पद्धतीने जर तुम्ही टक्स शिवण केला तर आपली कटोरी प्रॉपर कप साईजनुसार बसते, कुठेही दाबले जात नाही. दिवसभर ब्लाऊज अगदी कम्फर्टेबल असं बसतं, कुठेही शोल्डर उतरत नाही. शोल्डर उतरते त्या महिलांनी नक्की ट्राय करून बघा. मी प्रत्येक साईजची कटोरी काढून दाखवलेली व्हिडिओमध्ये, ते व्हिडिओ माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आता ही कटोरी या पद्धतीने शिवण केल्यावर आपली बसते. तर आता खाली गोल राऊंड असा गोल येतो, मग आपण योगपट्टीला सुद्धा गोल आकार दिलेला असतो. मग खालच्या बाजूने असा गोल कटोरी बसते आणि आपली कप साईज यामध्ये पूर्ण प्रॉपर बसते. तर कुठेही कमी पडत नाही, दाबले जात नाही. हा मागचा भाग आपण शिव दाखवलेलाच आहे तुम्हाला, कटिंग केला आहे. हा साईडचा भाग, आता साईडचा भाग आपण शोल्डर घेतली, पण कधी कधी खूप काचते, मग इथं आपण अर्धा इंच या पद्धतीने तिरपी रेष देऊन कापून घ्यायचं अंतर आणि मग कटोरी शिवण करायची. कटोरी शिवण करताना कुठेही कपडा कमी पडत नाही. तर या पद्धतीने ही योगपट्टी पण दाखवलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि paperpattern कसं वाटलं नक्की कळवा.